आणि आता वळूयात सविस्तर बातम्यांकडे. उल्हासनगर इथं वडापाव विक्रेत्याला जिवंत जाळून मारण्याचा प्रकार घडल्याची घटना उघडकीला आली आहे. उल्हासनगर रेल्वे स्थानक प्रवेशद्वाराच्या समोरच मुंबई लक्ष्मीचा जम्बो वडापावच्या दुकानात ही घटना घडली. हे दुकान पूर्वी सुरेश आहुजा हा भाड्यानं चालवत होता. सुरेश देखील वडापाव पॅटीसचा व्यवसाय करत होता. मात्र भाडं परवडत नसल्यानं त्यानं हे दुकान सोडलं होतं. ते चंदरलाल राम रख्यानी यांनी 2-2.5 वर्षांपूर्वी चालवण्यास घेतलं. त्यात जम्बो वडा, समोसा, बटाटा, पॅटीस, छोलेपुरी असे विविध खाद्यपदार्थ मिळू लागल्यानं चंदरलाल यांचा व्यवसाय तेजीत होता. हे पाहून पूर्वी हेच दुकान चालवणारा सुरेश आहुजा यानं समोरच आजपासून वडापावचं दुकान सुरू करण्याचा बेत आखला. त्याला चंदरलालने विरोध केला. त्याच रागातून किंबहुना स्पर्धेतून सुरेश यानं सकाळीच बादलीत रॉकेल आणलं आणि दुकानात जाऊन चंदरलाल यांच्या अंगावरती ओतलं व पेटवून पलायन केलं.
आहे ना उल्हास रेल्वे स्टेशन, तिथं महालक्ष्मी वडापाव सेंटर आहे. ते महालक्ष्मी वडापाव सेंटर चंदर रामरख्यानी म्हणून चालवतात ते, त्याचे मालक दुसरे आहेत, तर ते चालवतात तिथं. तर ते सकाळी त्या ठिकाणी वडापाव सेंटर दुकान उघडायला गेले आणि उघडून दुकानात होते ते तिथं, त्यांचे नोकर पण तिथं होते. तर समोरून हा एक सुरेश आहुजा म्हणून आहे, तो समोर काहीतरी वडापाव चालवतो. पूर्वी तो वडापाव सेंटर ही महालक्ष्मी तो चालवायचा 1.5 वर्षापूर्वी. तो तिथं आला, बकेटमध्ये बघणारे सांगतात बकेटमध्ये रॉकेल का पेट्रोल असं काहीतरी घेऊन आला आणि त्या अंगावर ओतलं त्याच्या ह्याच्या
राम रखेनी.
चंदरच्या आणि त्याला काडी पेटवून दिली आणि पळून गेला त्या ठिकाणी.
हं. अच्छा.
तीन चार आजूबाजूच्या लोकांनी बघितलं. मग त्या ठिकाणी लोकांनी जमा झाले, त्याला रिक्षामध्ये घातलं शंकर आहुजा वगैरे आणि सेंटरला घेऊन गेले. सेंटरवरून मग नंतर त्याला ऐरोलीच्या बर्न सेंटरला घेऊन गेलेले आहेत. 100% जळालेलं आहे ते, पण ते डॉक्टरांनी सांगितलं की सुपरफिशियल बर्न आहे, वरून आहे, इंटरनल म्हणजे डीप बर्न नाही ते, चांगले उपचार झाले तर वाचू शकतात ते.
अच्छा. अच्छा.
असं त्याचा काही मनात राग असेल, त्यांनी या रागाच्या भरात ते कृत्य केले. असं
तर IPC काय काय धरायला लागले सर?
IPC 307 लावलेलं आहे आपण त्याला.
आरोपी?
आरोपी फरार आहे तो, आरोपी तपास चालू आहे.
Gautam Wagh, SBN Marathi, Ulhasnagar.